राजकीय बंड करून सत्ता मिळवणं हा काही आजकालच्या काळातला प्रकार नाही. अनेक वर्षांपासून हा प्रकार सुरू आहे. अशीच एक घटना पेशव्यांच्या काळात घडली होती, जेव्हा एक बनावट पेशवा पुण्यात आला होता. नेमका काय आहे हा किस्सा तुम्हाला सांगतो आजच्या या व्हिडिओमधून. 1771 साली पानिपतच्या युद्धभूमीवर पेशव्यांच्या मराठा साम्राज्याची फौज आणि अहमद शाह अब्दाली यांच्या फौजेमध्ये लढाई झाली. या लढाईमध्ये मराठ्यांचा पराभव झाला. या लढाईत सेनापती सदाशिवराव भाऊ हे मृत्युमुखी पडले. सदाशिवराव भाऊ हे थोरले बाजीराव पेशवे यांचे भाऊ चिमाजी आप्पा यांचे चिरंजीव होते. पानिपतमधल्या मराठा फौजांचा पराभव इतका भयानक होता की सबंध मराठी साम्राज्य मुळापासून हादरून गेलं होतं. या पराभवाच्या परिणामामधून मराठी साम्राज्य परत स्थिर करण्याचं बरचसं श्रेय थोरले माधवराव पेशवे आणि नाना फडणवीस यांना जातं. थोड्याच वेळानंतर थोरले माधवराव पेशवे यांचा मृत्यू झाला आणि मराठा साम्राज्याला आणखीन एक हादरा बसला. यानंतर नारायणराव पेशवे यांचा खून वगैरे सारख्या दुर्दैवी घटना घडल्या. या सगळ्या अस्थिर कालावधीत मराठी साम्राज्य राखण्याची महत्वाची कामगिरी नाना फडणवीस आणि इतर काही मुत्सद्दी यांनी पार पडली. नाना होते तोपर्यंत त्यांनी इंग्रजांची डाळ पुण्यात अजिबात शिजू दिली नाही. पण याच नाना फडणवीसांना एका मोठ्या आणि विचित्र प्रसंगाला त्या काळात सामोरं जावं लागलं होतं. सदाशिवराव भाऊ यांचं निधन 20 जानेवारी 1761 मध्ये पानिपत येथे झालं आणि त्यांच्यावर तिथेच अंत्यसंस्कार झाल्याचं इतिहासात समजतं. पण सदाशिवराव भाऊ यांची दुसरी पत्नी पार्वतीबाई यावर यांचा कधीच विश्वास बसला नाही. पार्वतीबाई आणि इतर काही सरदार मंडळींच्या या समजुतीचा फायदा घेऊन पेशव्यांचं राज्य लाटण्याचा प्रयत्न सदाशिवराव भाऊ यांच्याप्रमाणे दिसणारी एक व्यक्ती आणि तिच्या मागचे काही कारस्थानी यांच्याकडनं केला गेला होता. ही घटना तोतयाचे बंड या नावाने प्रसिद्ध आहे. लढाईनंतर विश्वासरावांचं प्रेत अब्दालीला सापडलं, पण सदाशिव भाऊंचं प्रेत सापडलं नाही. शुजा उद्दौलाचा कारभारी काशीराज याने पेशव्यांना पाठवलेल्या पत्रात भाऊंच्या मृत्यूचा उल्लेख केला होता, पण अंत्यसंस्कार झाले याचा काही उल्लेख नव्हता. पुण्यातही सगळ्यांना वाटायचं की भाऊंचा पानिपतमध्ये मृत्यू झालाय. उत्तरेतून काही पठाणांनी त्यांचा शिरच्छेद केला अशीही बातमी आली होती, पण त्यांचा मृतदेह मिळाला नव्हता. यामुळे कधी कधी शंका व्यक्त केली जायची की सदाशिवराव भाऊ जिवंत आहेत, कुठल्या तरी शत्रू मुलखात ते लपून बसलेत. पण बरीच वर्ष वाट पाहिल्यानंतरही भाऊ परत येणार नाही यावरच पेशवे कुटुंबाचा विश्वास दृढ झाला होता. अपवाद फक्त भाऊंच्या पत्नी पार्वतीबाई यांचा होता. पानिपत नंतरही त्यांनी कधीही आपल्या कपाळावरचं कुंकू पुसलं नाही. पण एक दिवस उत्तरेतून बातमी अशी आली की सदाशिवराव भाऊ जिवंत आहेत आणि सगळी फौज घेऊन ते परत येत आहेत. सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसला. पण पुण्यात या बातमीवर शंका व्यक्त केली गेली. ते खरे सदाशिवराव भाऊ नाही, तर तो सदाशिवराव पेशव्यांचा डुप्लिकेट आहे असं काहींचं म्हणणं होतं. जेव्हा तो महाराष्ट्रात आला तेव्हा पेशव्यांनी सैन्य पाठवून त्याला जेरबंद केलं आणि पुण्याला आणलं. पुण्यात त्याची जाहीर चौकशी केली गेली. सदाशिवराव भाऊंना प्रत्यक्ष पाहिलेल्या अनेक व्यक्ती त्यावेळेला पुण्यात राहत होत्या.
त्यांची साक्ष घेतली गेली. सगळ्यात महत्त्वाची साक्ष बाजीराव पेशव्यांच्या बहीण सदाशिवराव भाऊंच्या आत्या अनुसयाबाई घोरपडे इचलकरंजीकर यांची होती. त्यांनीही हा डुप्लिकेट आहे असं स्पष्ट सांगितलं, पण तोतया मान्य करायला तयार नव्हता. तोपर्यंत पार्वतीबाई यांनी स्वतः त्या तोतयाला पाहिलं नव्हतं. माधवराव पेशवे या प्रकरणापासून दूर होते. तर पार्वतीबाईंना उत्तरेतनं दोन गोसाव्यांचे पत्र आले होते. त्यात लिहिलं होतं की हेच खरे सदाशिवराव पेशवे, त्यामुळे त्यांचं मत आपला पती जिवंत आहे असंच होतं. शेवटी पेशव्यांच्या सदरेवर श्रीमंत माधवरावांच्या उपस्थित तोतयाची रामशास्त्र प्रभुनेंनी उलट तपासणी केली. त्याला बरेच अवघड प्रश्न विचारले. नातेवाईकांशी आणि खाजगी आयुष्याशी संबंधित अनेक अवघड प्रश्नांची उत्तरे तो बरोबर देत होता. तरी तो कुठेतरी फसला आणि त्याचं बिंग फुटलं. तो बुंदेलखंडच्या तनोल गावचा कनोजी ब्राह्मण सुखलाल होता. घरची परिस्थिती त्याची गरीब होती. कोणीतरी त्याला हवा देऊन सदाशिवराव बनवलं होतं. त्याची चेहरेपट्टी सदाशिवरावांसारखीच होती. पेशव्यांच्या फितुरांकडून त्याने भाऊंची सगळी माहिती जमा केली आणि काही फितुरांना हाताशी घेऊन तो पुण्यापर्यंत येऊन पोहोचला. पण त्याचा डाव फसला आणि त्याने आपली चूक मान्य केली. तेव्हा पेशव्यांनी त्याला मृत्यूदंड दिला नाही. त्याला नगर, दौलताबाद, रत्नागिरी अशा किल्ल्यांवर बंदी बनवलं गेलं. पुढे पेशवा माधवराव यांचा मृत्यू झाला. रघुनाथराव पेशव्यांनी नारायणरावांचा खून केला. पेशव्यांमध्ये भाऊबंदकी तयार झाली. पेशव्यांचा कारभार फडणवीस आणि बारभाईंच्या हाती आला. सवाई माधवरावाला गादीवर बसवण्यात आलं. या दरम्यान इचलकरंजीच्या अनुसयाबाई घोरपडेंनी आपली साक्ष फिरवली आणि तो तोतया हाच खरा सदाशिवराव भाऊ पेशवा आहे असं सांगितलं. तेव्हा तोतया रत्नागिरीच्या किल्ल्यावर होता. मग मात्र तिथला सुभेदार रामचंद्र परांजपेने त्या तोतयाला मोकळं केलं. तोतयाने पुन्हा सैन्य जमवलं आणि अख्ख्या कोकणात वर्चस्व निर्माण करायला सुरुवात केली. मराठा साम्राज्याचे सर्व आरमारही त्याच्या आधिपत्याखाली आले. इंग्रज हैदर अली सारख्या शत्रूसोबत रघुनाथराव पेशव्यांसारखे नातेवाईकही या तोतयाला येऊन मिळाले. कोकणावर विजय मिळवल्यावर तो पुण्याकडे निघाला. त्याने राजमाचीवर विजय मिळवला. त्याचा पुढचा टार्गेट हा सिंहगड होता. पण शेवटी फडणवीसांनी महादजी शिंदेंना बोलून तोतयाचा बंदोबस्त करण्याची जबाबदारी दिली. महादजींनी रानोबा आंग्रेंच्या मदतीने त्याला वठणीवर आणलं. त्याला जेरबंद करून पुण्याला आणलं. तेव्हा त्याची सुनावणी झाली. त्यावेळी नाना फडणवीस यांनी त्याचं खोटं उघडं पाडलं आणि त्याला देहांत प्रायश्चित्ताची शिक्षा सुनावली. अखेरीस पुण्यातील तोतया सदाशिवरावाचं प्रकरण शांत झालं. पण सत्तेच्या लोभासाठी नाना फडणवीसांनी पेशव्याला तोतया म्हणून मारलं अशी चर्चा त्यावेळी केली गेली. आज इतकी वर्ष झाली पण अजूनही ही गोष्ट आठवली जाते. पण अजूनही हे गुपित खरोखरच काय होतं हे कुणीही सांगू शकलेलं नाही. हा किस्सा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच किस्से ऐकण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.